हां, आरामानं. अरे अरे बापरे, किती
धामणच आहे काय भागात?
धामणच असतात एक.
पकड मोबाईल.
एका बाटलीत पाणी आणा.
ए, बाटलीत पाणी आण रे.
ए, बाटली आण रे पाणी भरून.
हां, आरामानं. अरे अरे बापरे, किती मोठा आहे. ऐ! <laughs> वायदो आत घुसला, आत घुसला.
काय ते जवळ गेल्यावर.
ए, बाटलीत पाणी आण रे.
इकडून इकडून.
ताण लागलेली आहे त्याला.
ए, ताण लागली झाले.
दुसरं कोणाला फोन केला तुम्ही? यायलाच केला होता का?
अ, तू आता मी लावला होता फोन.
मला चालतं ना.
ये नरवाडे आहे का तुम्ही?
तो त्यानं काहीतरी खाल्लेलं होतं, तुला ते पाडलं त्यानं.
हम्म.
पंकजा.
कट.
तुझं आडनाव काय?
नरवाडे.
नरवाडे. द्यायला लावला होता मी.
बंटी येऊन देव.
हो, पण कुठं होती तुम्ही?
आणलं पाणी आणलं का?
हो, गेला आणायला.
राहू द्या, हा साप राहिला तर घाबरायचं काम नाही.
हा नाही, काय नाही होत.
हा साप जर नेला ना इथं दुसरा साप येईल नाग.
हां, येईल का?
हो, त्याच्यामुळे हा साप राहू द्या.
म्हणजे?
हा बिनविषारी साप आहे.
हां
हा जर धरून नेला तर इथं दुसरा कोणता साप येईल सांगता येत नाही.
हां, अरे मग हे असं भीती वाटते ना ते.
हो, त्याच्यामुळे हा बिनविषारी साप असला ना राहू द्या. घरात जर निघला तर मला फोन करा ना.
अरे
साधा आहे, बिनविषारी.
हां,
कोणते जात काय त्याची?
dhaman dhaman.
हा म्हण.
धामण आहे की
पोटाला पिवळा असतो आणि चेहऱ्यावरती तोंडावरती चार रेषा राहतात उभ्या.
याचे का? काय बरं?
हा चावला तर काय नाही होत का?
बिनविषारी.
हां,
चावला तर काय नाही होत का?
शक्यतो चावत नाही तो, घाबरून पळून जातो.
दादा पळून जातो.
हो,
चावलं तर
चावतच नाही शक्यतो.
चावलं तर काय होते?
नाही का?
हा, रक्त निघतं थोडं, बाकी काही नाही.
चावलं तर काय होते?
काही नाही होत का?
हो हो
फायदो.
ते चमका दडाला.
हो हो. काय करायचं, राहू देऊ का इथं, सोडून देऊ का?
अरे अरे वा, घेऊन जाईल दादा.
अरे घेऊन जा.
त्याचं म्हणणं आहे त्याला घेऊन गेला तर दुसरा विषारी येईल इथं.
हा जर साप नेला ना धरून त्याच्या ठिकाणी दुसरा साप येईल विषारी.
अरे
या पाण्यान काय होते?
थंड होते, शांत होते. आता
शांत होत्या.
हा हा.
गरम व्हायला लागलं ना त्याच्यामुळं.
हो.
द्या का गोणी गिनी द्या एखादी.
हे हो, घेऊन जा रे भाऊ. ये तर थोडं.
जो घर.
दुसरा निघाला की पुन्हा काय करायचं ते?
हो ना.
जिथं आम्ही dhaman पकडून नेली ना तिथं पंधरा वीस दिवसात नाग पकडलेलाच आहे आम्ही.
हां, असं
हो, त्याच्यामुळे साप राहिले ना काय भीती नाही.
चाल मग आपल्या घरी घेऊन चाल, तिकडे येऊ. तिकडे राहू दे, आम तिथं नाग येरी.
हा, तिकडे
तिकडे सोडून दे, तिकडे कुठे घेऊन जाय बाप्पा.
द्या ना एखादी गोणी गिनी द्या.
दे एक थैली दे रे.
रे आमच्या इथं नाग ये.
लाला तो ला पकडा ना.
त्याच्या अंगावर फिरायला लागला ते.
बाबू पकडून पा.
काय चालते का त्याला?
अरे ए, ए.
हात लावू शकता, दाबू नका जास्त जरा.
दाबत.
नाही पकडत येत का त्याचं? उदय पाहिला का?
अरे थैली द्या का स्मूथ असते ना ते.
जास्त दाबू नका त्याला.
ते ते ना चोप चोपडं असते ते.
थंडा राहतो, चोपडा राहतो.
चमडा राहते. ए याल धर.
दाबू नका फक्त.
दाबू नका.
हो.
दाबू नका, दाबू नका.
आणि काहीतरी खाल्लं
हो ना बाबा.
ते वकला ना उमेद केली ना.
हो खरं काहीतरी उमिटी केली त्याने, काहीतरी खाल्लं ते.
पकडून खाली.
हं.
चावला तुम्ही घाबरता.
हो
पहा आता तोंड पाहून धरतोय, तुम्हाला चावला तर टेन्शन नाही.
काही वाटत नाही ते ते नाही नाही.
नाही काय होते काय नाही आम्हाला माहिती ना.
हो
हा बिनविषारी आहे, तुम्हाला माहिती आहे बिनविषारी, तरी तुम्ही हापकीनच घाबरून मरू शकता.
हो नाही घाबरते ना माणूस आहे ना.
आणली थैली आणली आणली ती
बस होते का?
हो ना.
चिडल्यावर. हा खालच्याला भाग तोंडाचा फुगवतो.
हो होय, बिहार आहे का?
राव खरंच राहू द्या एक पाहिजे ते म्हणतात ना दुसरं आहे.
अहो, राहू दे. हा साप आहे, या सापापासून तुम्हाला कुठलीच भीती नाही.
नाही.
यानं तुम्हाला पाहिलं किंवा तुम्ही याला पाहिलं
हां
पळून जाते तो.
तो लपूनच जाणार आहे. आ, तिच्यात ते काहीतरी खाल्लं ते ना, त्याच्यामुळे लपला तो.
हां
त्याच्यातलं काहीतरी खावलाला ते नक्की
हा ना, हा ना, त्याच्यामुळे लपला.
ते काय वटवाघूळ खाल्लं त्यांना पिल्ल.
सोडायला झोप तरी येईन कधी एवढं सोडलं.
हे वटवाघूळचे पिल्ल आहेत ते.
हा
हो हो
होय, हाय बापा, इथं हाय
हो ना.
वटवाघूळचेच पिल्ल आहेत ते.
बापा, तुम्ही बाहेर बी नाही निघसान.
निघलात घोर नाही दुसरा
हां
चालते का?
पण हे जाऊ द्या.
ते बिचारा ते देवाच्या हाती मग तो माघारी निघला आणि काय केलं तर
त्यांचं मला
हो.
हां काय ना.
मग समोरासमोर निघल्यावर माणसाला हे सोडून दिल्यावर झोप येईन का?
या सापाची भीतीच नाही तुम्हाला. हा साप फक्त दिसायला मोठा दिसते
त्या लहान म्हणाय का ती भरणी
हां
म्हणून तुम्ही इकडे घाबरता.
गिरणी नाही का?
आणा लागले आता.
आता असा पोटाला पिवळा असला ना काहीच घाबरायचं काम नाही.
हां नाही का?
एखाद्या दुसरा असता असला आपण म्हणतोच आहे. असं वाजन ते.
मग आता
अरे बाबा काय असं वाचून गैरसमज आहे का नाही?
ते खालच्याला तोंड फुगवते पाकाशी चिडल्यावर.
हो साहेब काय करता मग?
असं खालच्याला तोंड फुगवलं ना तर बाईट करतीस ते, चावतीस.
हां हां.
अजून पंधरा दिवसानं विषारी साप इथं निघतोच.
हो, पण ते नि- निघला समजा.
आता मी म्हणजे या वर्षात चार पाच ठिकाणी तिथंच झालंय.
हा का?
जिथून dhaman, घरातून dhaman पकडली ना, तिथं नाक पकडला म्हणजे पकडलं.
म्हणजे मग आता हा असला तर तो दुसरा येत नाही का इकडे?
फाटेल नाही ना.
हा हा इथं असला तर येत नाही
हा असला दुसरा साप येत नाही.
नाही
असं बे-
नाही म्हणजे हा काय करतो माहितीये का, परिसर स्वच्छ ठेवतो, उंदर वगैरे होत नाही काही नाही. मग दुसरा हा जर गेला तर परत उंदर होतील, मग सापाला परत उंदराचा वास येईल.
आमच्या घरात किती उंदर आहे. परिसर स्वच्छ करत करत तुमचं घर बी स्वच्छ करून दे.
कुठला सा- कुठलाही साप येऊन सांगतात त्याच्यानंतर.
कुठे होता? इकडे इथेच होता का?
म्हणजे हे एक पॉईंट मी.
ह्यो जर असला ना, ह्यो एका टायमाला तीन तीन चार चार उंदर खाते एका टायमाला, सगळ्यात लवकर पचन करते.
तुमच्या घर स्वच्छ करून दे.
बाकी सापाला पचन. मित्रांनो, आता जो आपण dhaman जातीचा बिनविषारी saap रेस्क्यू केलेला होता त्याला इथे आपण या तलावामध्ये सोडून देत आहोत. इथे आजूबाजूला जास्त घर नाही आहेत, काही नाही, आणि बिनविषारी साप आहे त्यामुळे भीती नाही आहे. dhaman जातीचा साप आत्ता रेस्क्यू केलेला इथे सोडून देत आहोत.